हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमची लाडकी प्रीती, प्रीती मेकओवर. हे पार्सल आहे आपलं. गेस करा ह्यामध्ये काय असेल. हे पार्सल आपलं पार्सल आहे. हे आता आपण कट करून घेऊया. टन टन टन. कधी खाली जातं? ओके, गंदी पॅकेजिंग. ह्या दोन बॉटल मिळालेले आहेत आणि ह्या दोन बॉटल मिळाले आहेत. यामध्ये इथं इथे हे चेपलेले मिळाले. आतमध्ये पण असं पॅकेजिंग मिळालेलं आहे. काय आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं. आपल्या केसासाठी खूप फायद्याचं आहे. लवकरच मी याचं सिरम, हेअर सिरम केलेला व्हिडिओ पाठवीन. त्याचं पॅकेजिंग नऊ पंचवीसला केलेलं आहे आणि हे आठ सव्वीसला संपणार आहे. आठ सव्वीसला संपणार आहे. हे पार्सल आहे, दहा पैकी नऊ देणार आहे. इथे हे खराब केलं त्यांनी. हे तर लवकरच सिरम केलेलं मी पाठवीन. हेअर सिरम आपल्या केसासाठी खूप फायदेशीर आहे. चलो बाय.